छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सांगोला तालुक्याचे भाग्यविधाते कार्यसम्राट माननीय आमदार श्री दीपक आबा साळुंके यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी माननीय नामदार आदितीताई तटकरे, महिला आणि बाल विकास मंत्री, महाराष्ट्र राज्य, माननीय आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील, विधानसभा सदस्य सांगोला, माननीय आमदार श्री निलेशजी लंके, विधानसभा सदस्य पारनेर, माननीय श्री कल्याणराव काळे, चेअरमन, वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना, माननीय श्री उमेश पाटील, प्रवक्ते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, माननीय श्री सुरेश अप्पा पालवे, सदस्य, जिल्हा नियोजन समिती सोलापूर, माननीय श्री भाऊसाहेब रुपनर, अध्यक्ष, फॅबटेक उद्योग समूह, माननीय श्री बाबुराव गायकवाड, अध्यक्ष, सांगोला तालुका उच्च शिक्षण प्रसारक मंडळ, माननीय प्राध्यापक प्रभुचंद्र झपके, अध्यक्ष, सांगोला तालुका शिक्षण प्रसारक मंडळ, माननीय श्री चेतनसिंग केदार, जिल्हाध्यक्ष, भाजप माढा लोकसभा, माननीय श्री रफिक नदाफ, माजी नगराध्यक्ष, नगरपालिका सांगोला, माननीय श्री दादासाहेब लवटे, तालुका प्रमुख, शिवसेना सांगोला, तसेच माननीय श्री खंडू सातपुते, तालुका अध्यक्ष, आर पी I Sangola, तसेच मोठ्या संख्येने जनसमुदाय आलेला होता. याचवेळी होतकरू मुलींना सायकलचं वाटप करण्यात आलं. तसेच महिलांसाठी शिलाई मशीनचं देखील वाटप केले गेले. शाळेतील मुलांना वह्यांचे वाटप करण्यात आले. तसेच श्रीराम विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय हातीद येथे मुलांना भोजन देण्यात आले. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी राजेंद्र दीनानाथ लोखंडेसह नूर मोहम्मद मनेरी, सांगोला.